श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव येथे चौतीस नंबर चारीच्या वळणाला ओव्हरटेक करताना इर्टिगा गाडी क्रमांक एम एच बारा टी वाय त्रेचाळीस बावन्न आणि श्रीगोंदावरून शिरूरला जाणाऱ्या एस टीचा क्रमांक एम एच चौदा बी टी झिरो आठ त्र्याहत्तर भीषण अपघात होऊन दोन जण जागीच मृत्यू तर दोन जणांचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि तीन जण गंभीर जखमी असून त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. हा अपघात एवढा भयंकर होता, त्यामध्ये इर्टिगा गाडीचा संपूर्ण चक्काचूर झाला आहे. प्राथमिक माहिती अशी की मृत्यू झालेले आणि जखमी असलेले सर्वजण श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील रहिवासी आहेत. त्यामध्ये दत्तात्रय बळीराम खेतमाळीस, भाऊसाहेब बाबूराव मडके, हरी तुकाराम लडकत, विश्वनाथ लक्ष्मण नन्नवरे हे चार जण मयत झाले असून विठ्ठल गणपत डोके, रंगनाथ मुरलीधर खेतमाळीस, रोहिदास हरिभाऊ सांगळे हे तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. तर एसटीत प्रवास करणारे सुमारे सोळा प्रवासी सुखरूप आहे. बेलवंडी पोलीस आणि श्रीगोंदा आगार कर्मचारी यांना माहिती मिळताच त्यांनी अपघात ठिकाणी धाव घेतली. मयतांचे मृतदेह शवविच्छेदन केल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. या घटनेने पारगाववर एकच शोककळा पसरली. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तसेच बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मारुती कोळपे हे पुढील तपास करत आहेत.